बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
हे बघा, विशालनी दिली. मी स्वतः बंटी साहेबांच्या अजिंक्यताऱ्यावर जाऊन मी मागणी करून आलो, फिरंगाई मंदिरला, फिरंगाई तालीमला निधी अर्जंट द्या. निधी द्यायच्या अगोदर बोर्ड लावली. पण जर आम्हाला न्याय मिळत नसेल तर आमची ही खंत वरिष्ठांच्यापर्यंत पोचली पाहिजे. ही खंत आहे आमची की आम्हाला तुम्ही मग वापरून घेतला का निवडणुकीसाठी? सन्मान्य उद्धव साहेबांचा आदेश आहे, इथून पुढे या आयुष्यभर आम्हाला अंतिम असणार. वरून आम्हाला फोन आला की आम्ही महाविकास आघाडीतच, पण आमच्या भावना वरिष्ठांना पोचल्या पाहिजेत. सन्मान्य उद्धव साहेबांनी आम्हाला मातोश्रीमध्ये सर्व जिल्हा प्रमुखांना म्हणजे महाराष्ट्र स्टेटमधल्या सर्वांना स्पष्ट सांगितले, आपल्याला सद्य परिस्थितीमध्ये मनसेबरोबर जायचं आहे. पण कसं असतं, प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळं राजकारण आहे. सिंधुदुर्गात वेगळं सुरू आहे, kolhapur जिल्ह्यात वेगळं असणार, सांगली जिल्ह्यात वेगळं असणार, पुन्हा सोलापूर जिल्ह्यात वेगळं असणार. म्हणजे ही भूमिका मी का ओपन करतोय की इथलं राजकारणाची स्ट्रॅटेजी वेगळी आहे. इथं जर शिंदे सेना आणि अमुक तमुक एकत्रित येत असतील, त्यांना जर त्या हिंदुत्वाच्या नावाखाली त्यांनी उगाच सत्ता स्थापन करून काँग्रेसला बदनाम करायचं, आम्हाला बदनाम करायचं, हे षडयंत्र जर मोडून काढायचं असेल तर महाविकास आघाडीनं एकत्रित लढलं तरच महाविकास आघाडीचा फायदा, तर त्यांचाही फायदा होणार आहे. पण आमची ही खंत आम्ही सांगू कोणाला? आमच्या दारात येऊन जर गद्दार सेनेचा लोक जर नारळ फोडत असतील तर आमचा उपयोग का हो? त्या मंदिराच्या पालखीचं, त्या देवीच्या पालखीचं आम्ही मानकरी आहोत इंगोले आडनावाची सगळी, या शिवाय पडली सगळी इंगोले, म्हणजे आम्हीच नव्हे सगळी. पण तिथं जर आम्हाला न्याय मिळत नसेल, आम्ही यांना मागणी करायची. मी स्वतः मालोजी राजांना 50 फोन केले आहेत, मालोजी राजेंनी माझा एकही फोन उचलला नाही. माझी विनंती आहे, त्या माझ्या ह्याच्यात नमूद करा. निवडणूक आली की गयावया करायचं, रवी कुठं आहे, कुठं दमलाय, 2 मिनिटात या, 20 मिनिटात या, आज जरा इथं जावा, उद्या राजारामपुरीत जावा, परवा तिथं जावा, सगळं केलं की हो. पण kolhapur शहरासाठी आणि जिल्ह्यासाठी तुमचं योगदान आता सुरू झालं पाहिजे. छत्रपती शाहू महाराजांच्या माध्यमातून ज्या संकल्पना, जे काम व्हायला हवं होतं ते काम आम्हाला पण अजून दिसत नाही. बरं राहू दे, आमच्या त्या काही व्यथा किंवा कथा नाहीत, पण आम्हाला जर न्याय मिळत नसेल, आम्हाला जर बजेट मिळत नसेल तर आम्ही सांगायचं कोणाला?
आमच्यातली पण ठराविक आता यांचा संपर्क चांगला आहे, बंटी साहेबांची यांचा संपर्क चांगला आहे, माझा पण चांगला आहे. माझा आणि सचिन चव्हाणचा अतिशय चांगलं बॉन्डिंग आहे एकमेकाचं, एकमेकाला आमचा भाग लागून आहे. आम्ही चांगल्या पद्धतीने एकत्रित खांद्यावर हात ठेवून एकमेकाच्या लढलो तरच आम्ही दोघं टेकणार. पण ही वस्तुस्थिती आम्ही कोणाला सांगायची? जर आमच्या पक्षामध्ये कोणतर अफवा सोडत असेल काँग्रेसची लोक की काँग्रेस फक्त, मोदी साहेब घडलेली घटना सांगतो की ओपन जे मतदारसंघ आहेत ते आम्ही सगळं घेणार, बाकी राहील ते नंतर बघू, असं उगाचच काय तर हे चालू आहे. मग हे पण थांबलं पाहिजे. महाविकास आघाडीमध्ये धुसफूस होण्यापेक्षा महाविकास आघाडी भक्कम कशी आहे याकडं वरिष्ठ नेत्यांनी लक्ष घालावं. सन्मान्य बंटी साहेबांनी, सन्मान्य VB Patil साहेबांनी ह्यात लक्ष घातलं पाहिजे. आणि जिथं शिवसेनेचे पदाधिकारी आहेत तिथं काय ना काय ते तडजोड केली पाहिजे की हो. म्हणजे मी असं म्हणत नाही एकदम शून्य कॅन्डिडेट आहे आणि आता त्याला आपण 100% प्रक्रियेत आणू. जर तो 50% असेल तर त्याला 100%वर यायला वेळ लागत नाही. अशा कॅन्डिडेटना हातभार लावला पाहिजे किंवा आमचं पण ऐकलं पाहिजे. यासाठी आजची पत्रकार बैठक होती. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे महाविकास आघाडीमध्ये कसली धुसफूस नाही, पण आपल्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळावा, निधी मिळावा, आपल्या माध्यमातून आमच्या शिवसैनिकांना, आमच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना कोणत्याही परिस्थिती सक्षम आहेत त्यांना तिकीट मिळावं आणि एकत्रित होऊन महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपल्याला सत्ता मिळावी, ही यामागचं संकल्पना.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.